नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मा आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सावनेर आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची किमान दर वेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव हवकाली तेरा हजार क्विंटलची किमान भेटले सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व ध्रंध्र भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती हव खाली एक हजार एकशे एकोणनव्वद क्विंटलची किमान भेटलाय सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलाय सहा हजार आठशे सदतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे यच्चार मध्यम स्टेपल अवकालील नऊ हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटलची किमानद्र भेटला हे सात हजार एकशे बहात्तर रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात ध्रंद्र वेटला आहे सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार बादासमती आहे पारशिवनी जात आहे याच आर मध्यम स्टेपल अवकाली तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व ध्रंद्र भेटले सात हजार एकशे साठ रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवकाली एक हजार सहाशे शहाण्णव क्विंटलची किमानरा वेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालद्र भेटलाय सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व ध्रंद्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगा म्हणून जात आहे लोकल अवकाली दोन हजार एकशे चाळीस क्विंटलची किमानरा वेटलाय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमालद्र भेटलाय सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात रंद्र वेट सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार बाजारसेमती उमरड जात आहे लोकल आवक आलेली आठशे शहाण्णव क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमालद्र भेटला सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये त्यानंतरची बाजारसेमती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकली तीन हजार एकशे दहा क्विंटलची किमानरा भेटले सात हजार दोनशे रुपये कमालदर भेटल्या सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात रंध्र भेटला सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवाखाली तेरा हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद